असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
आरोग्य विभाग आहे. अध्यक्ष महोदय, मागणी R1 बाब क्रमांक 114 पेज नंबर 91. अध्यक्ष महोदय, या विभागामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय की एखाद्या नदी नाहीतर एखाद्या तलावाच्या जवळ गेल्यानंतर जी आपल्याला खेकड्याची भोकं बघायला मिळतात तशा पद्धतीने इथं या विभागाला पोखरलंय. अध्यक्ष महोदय, मी खरं तर फडणवीस साहेबांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. 6,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला हे आम्ही म्हणत होतो. मेकनायझेशनच्या विषयाच्या बाबतीत त्यांनी तो पुढाकार घेतला आणि तो प्रोजेक्ट त्यांनी त्या ठिकाणी थांबवला. माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे आम्ही दलालीची दलदल काढले त्याच्यामध्ये अजून एक भ्रष्टाचार आहे, तो आहे अँब्युलन्सचा, हे तिथं थांबवावं. असे बरेच विषय आहेत. म्हणजे हपकिन्स कोण असा प्रश्न करणाऱ्या महाशयांनी बरंच काय केलं असं आम्हाला म्हणणं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.